तुम्हाला माहिती आहे का, भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगीला उपभोगाचा सण म्हणून ओळखले जाते. भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा करण्यात येतो. हा दिवस सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि पापांपासून मुक्ती मिळवतो असे मानले जाते. भोगीच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते. त्या भाजीला भोगीची भाजी असे म्हणतात व तीळ लावून बाजरीची भाकर बनवली जाते. भोगी साजरी करण्यामागे काय प्रथा आहे? बाजारात उपलब्ध असलेल्या भाज्या या आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. हिवाळ्यात येणाऱ्या हंगामी भाज्या अनेक रोगांपासून आपलं संरक्षण करतात. मकर संक्रांतीपासून थंडीचा जोर वाढतो. अशा स्थितीत अनेक रोगराई देखील पसरतात. त्यामुळे या दिवसात आपलं संरक्षण व्हावं यासाठी भोगी आणि मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येतो. कारण हिवाळ्यातील भाज्या या एकत्र खाल्ल्यास रोगराईपासून आपलं संरक्षण होतं. महाराष्ट्रात एक म्हण आहे, जो न खाई भोगी तो सदा राई रोगी. खरं तर सण म्हणजे नात्यातील ओलावा कायम राहावा आणि नाती दृढ राहावी हाच त्यामागील उद्देश आहे. भोगी सणाचे धार्मिक महत्त्व. भोगीनंतर रात्र लहान होऊन दिवस मोठा होऊ लागतो. धार्मिक मान्यतेनुसार हा सण रब्बी पिकाच्या कापणीशी संबंधित आहे. पंजाबी लोक या दिवशी लोहरी तयार करतात. संध्याकाळी सर्वजण लोहरीभोवती नाचतात आणि काही वेळानंतर ती लोहरी पेटवतात. या दरम्यान अग्नीत तीळ, रेवडी, गूळ, गजक इत्यादी गोष्टी टाकल्या जातात. तसेच या दिवशी रब्बी पीकही अग्नीला अर्पण केले जाते. तसेच अग्निदेव आणि सूर्यदेव यांचे आभार मानले जातात. अनेक लोक या दिवशी पतंग उडवतात. असं म्हणतात की भोगीच्या दिवशी भगवान इंद्राला ओवाळलं जातं. त्यांना स्मरण करूनच पूजा करणं शुभ मानलं जातं. इंद्रदेवाकडे पृथ्वीवर अमाप पिकं पिकावीत अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. याचं पीक आजपर्यंत अनेकांची भूक भागवत आली आहे, अनेकांना समृद्ध करत आली आहे अशी कथा आहे. हे चक्र अविरतपणे चालत राहावं या हेतूनं भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. तुम्हाला माहिती आहे का या दिवशी केस का धुवावेत? शास्त्रात सांगितलंय की या दिवशी केस धुवावेत. यामागे कारण असं आहे की केस धुवून शरीरातील नकारात्मकता शक्तीवर मात करावी. तसंच विविध रोगांपासून मुक्तता मिळवण्यासाठीही प्रार्थना केली जाते. तर मग तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्ही भोगी कशा प्रकारे साजरी करता?